महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठकीत sangli लोकसभेच्या जागेबाबत कोणताही निर्णय झाला नसल्याने जागेबाबतचा तिढा वाढतच चालला आहे. sangli मतदारसंघ शिवसेनेला गेला असल्याची चर्चा सकाळी झाल्यानंतर काँग्रेसचे इच्छुक उमेदवार प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी भाजप नेत्यांची भेट घेतली असल्याच्या चर्चेला ऊत आला, पण विशाल पाटील यांनी स्पष्ट शब्दात या वृत्ताचा इन्कार केला. मात्र बुधवारी दिवसभर मतदारसंघ व उमेदवारांबाबत उलटसुलट चर्चा सुरू होत्या. महाविकास आघाडीतील राज्यातील नेत्यांची बैठक मुंबईत झाली. या बैठकीत जागा वाटपाचा निर्णय अद्याप झाला नाही. अशातच काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी भाजपच्या नेत्यांची भेट घेतली असून ते sangli लोकसभा भाजपकडून लढणार असल्याचं वृत्त धडकलं, पण विशाल पाटील यांनी याचा इन्कार केला. मात्र बुधवारी दिवसभर हे वृत्त सुरूच होतं. त्यामुळे sangli लोकसभेच्या मतदारसंघात दिवसभर उलटसुलट चर्चेला उधाण आले. sangli लोकसभा मतदारसंघातून मी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहे. पक्षाकडे उमेदवारीची मागणी देखील केली आहे. वसंतदादा घराण्याचा आणि sangli जिल्ह्याचा इतिहास पाहता ही जागा काँग्रेसलाच मिळेल असा मला विश्वास आहे. भाजपच्या किंवा अन्य कोणत्याही पक्षाच्या संपर्कात मी नाही अथवा मला भाजपसह कोणत्याही पक्षाने संपर्क साधलेला नाही. विनाकारण निवडणुकीच्या तोंडांवर अफवा पसरवण्याचं काम सुरू आहे, मात्र यात काही तथ्य नसल्याचा खुलासा काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी केला आहे. जत येथील सोलनकर चौकात भर दिवसा दुपारी एक वाजण्याच्या सुमारास एकावर तलवार हल्ला करून खून करण्यात आलाय. अविनाश बाळू कांबळे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. हा खून कौटुंबिक वादातून झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. हल्लेखोरांनी तलवारीने हल्ला करून खून केल्यानंतर दुचाकीवरून आलेले दोन मारेकरी हे पळून गेलेत. गजबजलेल्या चौकात भर दिवसा खून झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. दिवसाढवळ्या झालेल्या खुनाच्या घटनेमुळे जत शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. घटनास्थळी तातडीने पोलीस फौजफाट्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्यासह अधिकाऱ्यांनी भेट दिली. मयत अविनाश कांबळे याच्या भावाने तीन वर्षांपूर्वी आत्महत्या केली होती. तो त्याच्या वहिनीला वारंवार त्रास देत होता. दोन दिवसांपूर्वी कडाक्याचं भांडण झालं होतं. आज दुपारी अविनाश हा दारू पिऊन घराकडे निघाला होता. सोलनकर चौकात दोन हल्लेखोर दुचाकीवरून येत अविनाशच्या मानेवर त्यांनी तलवारीचा घाव घातला. त्यानंतर दुसऱ्या हल्लेखोराने वार केला. या हल्ल्यात अविनाश जागीच मयत झाला. दरम्यान या प्रकरणी संशयित दोघांना ताब्यात घेण्यात आले. महानगरपालिका क्षेत्रात नवीन सबस्टेशन उभे करायचे, परंतु त्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली नाही. महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे महावितरणाचे अंडरग्राऊंडच्या एकतीस कोटी रुपयांचा निधी परत गेलाय. गैरकारभारामुळे विकासाला खीळ बसत असल्याचा आरोप विद्युत मंडळ कंपनीच्या संचालिका नीता केळकर यांनी केलाय. पाच सबस्टेशनसाठी तातडीने जागा उपलब्ध करून देण्यात यावी, शहरातील लोकांचा अंत पाहू नका असा इशाराही त्यांनी दिलाय. संचालिका केळकर म्हणाल्या, कृषी सिंचनासाठी दिवसा वीज मिळावी या हेतूने राज्य शासनाच्या वतीने महावितरणमार्फत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना राबवली जाते. sangli जिल्ह्यातील अठ्ठावीस उपकेंद्रांच्या ठिकाणी एक हजार एकशे त्रेपन्न एकर जमिनीवर एकशे शहाऐंशी मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. जवळपास एकोणसाठ हजार कृषी ग्राहकांना सिंचनासाठी दिवसा वीज मिळणार आहे. या योजनेसाठी जमीन ताब्यात घेण्यात आली असून पहिल्या टप्प्यात निवडलेल्या उपकेंद्रांच्या सक्षमीकरणाचं काम प्रगतीपथावर आहे. प्रथम प्रधान कुसुम योजनेतून शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान तत्वावर सौर कृषी पंपाद्वारे वीज जोडणी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पुनरुत्थान वितरण क्षेत्र योजनेतून जिल्ह्यात दोन हजार पाचशे अकरा कोटी निधीची पायाभूत विद्युत यंत्रणा बळकटीकरण, वीज हानी कमी करणे, स्मार्ट मीटर बसवण्यासाठी दोनशे बावीस कोटींची कामे प्रस्तावित असल्याचीही माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. महावितरणामधील कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याच्या मागणीसाठी मागील आठवड्यात आंदोलन केलं, मात्र सरकारने दुर्लक्ष केल्याने जिल्ह्यातील सातशे कंत्राटी कर्मचारी बुधवारपासून बेमुदत संपावर गेलेत. वीज कर्मचाऱ्यांच्या संपामुळे जिल्ह्यातील वीज यंत्रणा सलाईनवर असून पन्नास टक्के काम ठप्प झाले. तसेच शासनाने आंदोलनावर तोडगा न काढल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. कंत्राटी कर्मचाऱ्यांना शाश्वत रोजगार तसेच नवीन भरती न करता कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेण्यासह विविध मागण्यांसाठी maharashtra राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संघर्ष कृती समितीने गेल्या काही दिवसांपासून आंदोलन पुकारलं होतं. या आंदोलनाकडे राज्य सरकारने दुर्लक्ष केल्यामुळे आजपासून महावितरणाचे कंत्राटी कर्मचारी बेमुदत संपावर गेलेत. या बेमुदत संपामध्ये जिल्ह्यातील सातशेहून अधिक कंत्राटी कर्मचारी सहभागी आहेत. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनामुळे महावितरणाचं कामकाज पन्नास टक्क्यांहून अधिक ठप्प झाले. महावितरणाच्या वीज मंडळाच्या कंत्राटी कामगार संघटनेतर्फे प्रलंबित सोळा प्रकारच्या मागण्यांबाबत यापूर्वी पाच टप्प्यात आंदोलन केलं होतं. या पाच टप्प्यातील आंदोलनामध्ये राज्य सरकारकडून कोणतीच भूमिका घेतली गेली नाही. त्यामुळे राज्यभरात महावितरणाचे कंत्राटी कर्मचारी संपावर गेले. आयटक संघटनेच्या जबाबदार पदावर करताना बेजबाबदार कार्यपद्धतीमुळे आयटक संघटनेतून शंकर पुजारी आणि सुमन पुजारी यांची हकालपट्टी करण्यात आल्याची माहिती आयटकचे जिल्हाध्यक्ष व राज्य कार्यकारिणी सदस्य रमेश सहस्त्रबुद्धे यांनी दिली आहे. याबाबत आयटकचे maharashtra राज्य सरचिटणीस श्यामजी काळे यांनी केलेल्या कारवाईची प्रत सादर केली. सहस्त्रबुद्धे पुढे म्हणाले की आपण आयटक संघटनेच्या राज्य कार्यकारिणीचे पदाधिकारी आहात, तसेच आशा गटप्रवर्तक फेडरेशन, बांधकाम कामगार फेडरेशन आदी संघटनांचेही पदाधिकारी आहेत. अशा जबाबदार पदांवर असणाऱ्या व्यक्तींकडून शिस्तीने वागण्याची अपेक्षा होती. गेले चार वर्ष बैठकीत संघटनेच्या शिस्तीप्रमाणे वागण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या, तसं लेखी पत्रही देण्यात आले, परंतु आपण आशा गटप्रवर्तक फेडरेशन आणि बांधकाम कामगार फेडरेशनमध्ये बेशिस्त वर्तन व्यवहार सातत्याने करीत आहात, त्यामुळे चळवळीचं नुकसान होत आहे. या बेजबाबदार बेशिस्त कार्यपद्धतीमुळे आपली आयटक संघटनेतून हकालपट्टी करण्यात येते. यापुढे आपला आयटकशी कोणताही संबंध नाही. पुजारी यांनी यापुढे कुठेही आयटक संघटनेच्या नावाचा वापर केल्यास आपण विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं.
जत तालुक्यातील भिवर्गी येथील एका शाळेत चोरी करून घरफोडी करणाऱ्या चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात उमदी पोलिसांना यश आलं. या चोरट्याकडून चोरीतील लॅपटॉप, लेझर प्रिंटर आणि एक ॲम्प्लिफायर असा एकूण एकसष्ट हजार तीनशे एकोणीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. उमदी पोलिसांच्या पथकाने भिवर्गी फाट्याजवळ ही सदरची कारवाई केली आहे. नवनाथ आमगोंडा कराडे असं अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे. तर जत तालुक्यातील भिवर्गी येथे असणाऱ्या नूतन माध्यमिक विद्यालय येथे सोमवारी अज्ञात चोरट्याने कार्यालयाचं कुलूप तोडून आत ठेवलेला लॅपटॉप, लेझर प्रिंटर आणि ॲम्प्लिफायर असा मुद्देमाल चोरून पलायन केलं होतं. याबाबत शिक्षक राजकुमार बसरगी यांनी उमदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. घटनेचं गांभीर्य ओळखून उमदी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे यांनी तपासासाठी पथके तैनात केली होती. यावेळी माहिती मिळाली की सदरची चोरी ही नवनाथ करांडे यांनी केली असून सध्या तो भिवर्गी फाट्याजवळील पानपट्टी जवळ थांबलाय. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा रचून करांडे याला ताब्यात घेतलं. यावेळी त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ लॅपटॉप, लेझर प्रिंटर आणि ॲम्प्लिफायर असा मुद्देमाल मिळाला. मुद्देमालाबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याचं सांगितलं. पाटबंधारे विभागाचे तत्कालीन शाखा अभियंता राहुल खाडे यांनी भ्रष्ट मार्गाने कोट्यवधी रुपयांची अपसंपदा जमावल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी आता विश्रामबाग पोलीस ठाण्यात तिघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शाखा अभियंता राहुल विठ्ठल खाडे, त्यांची पत्नी सरोजिनी राहुल खाडे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सांगलीच्या लाचलुचपत विभागाच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. खाडे यांनी सात नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा या कालावधीत एक कोटी दोन लाख एकशे तेरा रुपयांची अपसंपदा जमावल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. राहुल खाडे हे जिल्हा परिषदमधील छोटे पाटबंधारे विभागात सात नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा या कालावधीत शाखा अभियंता म्हणून कार्यरत होते. त्यांनी भ्रष्ट आणि गैरमार्गाचा अवलंब करून अपसंपदा कमावली असल्याबाबतचा तक्रारी अर्ज सांगलीच्या लाचलुचपत कार्यालयास प्राप्त झाला होता. तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने राहुल खाडे यांच्या मालमत्तेची उघड चौकशी करण्यात आली. या चौकशीमध्ये शाखा अभियंता राहुल खाडे, त्यांची पत्नी सौ सरोजिनी खाडे आणि त्यांची मुलगी विशाखा राहुल खाडे यांनी प्रशिक्षण कालावधीत उत्पन्न स्रोताच्या विसंगत प्रमाणात एक कोटी दोन लाख एकशे तेरा इतकी अपसंपदा भ्रष्ट मार्गाने धारण केली असल्याचं निष्पन्न झालं. यानंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जागतिक महिला दिनानिमित्त महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीच्या वतीने sangli, miraj व कुपवाड या तिन्ही शहरात सात ते दहा मार्च अखेर हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा कार्यक्रम होणार आहे. तर रविवारी मिरजेत महास्पर्धेचं आयोजन केले असल्याची माहिती महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा संगीता हारगे यांनी दिली आहे. त्या म्हणाले, sangli येथे गुरुवारी सम्राट व्यायाम मंडळ येथे सायंकाळी पाच वाजता, शनिवारी कुपवाड येथील अकूज ड्रीमलँड उपाध्ये हायस्कूल दुपारी पाच वाजता, तर रविवारी miraj येथे कार्यक्रम होणार आहे. sangli, miraj व कुपवाड शहरात कार्यक्रम घेऊन दीडशे महिलांची रविवारी होणाऱ्या महास्पर्धेसाठी निवड होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या महिलेला टी व्ही एस कंपनीची इलेक्ट्रिकल बाईक मिळणार आहे, तर फ्रीज, आटाचक्की, एअर कूलरसह इतर भेटवस्तू आणि पैठणी दिली जाणार आहे.
तिन्ही ठिकाणच्या कार्यक्रमासाठी भव्य हळदी कुंकू आणि मोनिका करंदीकर प्रस्तुत खेळ पैठणीचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध सिनेतारिका मोनालिसा बागल उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर miraj मध्ये होणाऱ्या मेगा फायनल यासाठी खास मराठी अभिनेता नितीश चव्हाण उपस्थित राहणार असल्याचे संगीता हरगे यांनी सांगितले. महापालिकेच्या महात्मा बसवेश्वर महाराज मध्यवर्ती निदान केंद्र एक्स रे लॅबोरेटरीमध्ये एकावन्न हजार चारशे चौसष्ट रुग्णांच्या एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे दहा इतक्या तपासण्या करण्यात आल्या. यामध्ये महापालिकेला पस्तीस लाख अठ्ठ्याहत्तर हजारांचं शुल्क प्राप्त झालं असून रुग्णांचे तब्बल तीन कोटी रुपये वाचलेत. महापालिकेने येथील त्रिकोणी बागेजवळ महात्मा बसवेश्वर महाराज मध्यवर्ती निदान केंद्र एक्स रे लॅबोरेटरी नऊ ऑक्टोबर दोन हजार एकवीसला सुरू केली आहे. हे निदान केंद्र रुग्णांना आधार देणारे आहे. सुनील पवार यांनी या निदान केंद्राची रुग्ण तपासणी क्षमता वाढवण्यासाठी लक्ष केंद्रित केले. त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या टेस्ट मशीन उपलब्ध करून देऊन रुग्णसेवा करण्याकडे विभागास सूचना देखील दिल्या आहेत. आज अखेर एकावन्न हजार चारशे चौसष्ट रुग्णांच्या एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे दहा तपासण्या झाल्या आहेत. खाजगी रुग्णालयात तपासणीसाठी भरमसाठ पैसे घेतात, पण महापालिकेने नाममात्र दरात तपासण्या केल्या आहेत. यातून महापालिकेला पस्तीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये शुल्क मिळाले असून रुग्णांचे तब्बल तीन कोटी रुपये वाचले.